का अश्विन?
हा.
आपल्याला हे दारू पिणं बंद करावं लागतील का?
मी तुला लय दिवसाचं म्हणून राहिलो तो बाबू, दारूच्यानं आपण बरबाद होऊन राहिलो.
खलास झालो रे, खलास.
आहे ना, मी फायनल सांगतो का आज आपण शपथ खाऊ, आजपासून दारू प्यायचीच नाही.
नाही नाही, खरंच माय म्हणणं आहे की आजपासून आपण दारू हे बंदच करू.
आहे ना?
हो.
घे शपथ घे, आजपासून दारू प्यायची नाही.
चल, शपथ दिली मी, आजपासून सारं बंद करू हे आपण.
आहे की नाही?
हो. का अश्विन, गमून राहिले का काही?
हो राजा, आताच तर दारू न प्यायची शपथ घेतली आपण, आता करावं का ते नाही समजायला. एक काम कर ना, आपण दारू न प्यायची शपथ घेतली आहे.
हा.
बारवर न जायची शपथ थोडी घेतली आहे.
नाही, ते आहे लेक बरोबर.
आहे की नाही?
हो.
बारवर चाललो जाऊ बसाले.
हा, चाल मग.
आहे की नाही? इथं बसल्यापेक्षा.
हा. अश्विन, आपण दारू न प्यायची शपथ घेतली ना रे, पण <laughs> बोलवू शकतो आपण. काय?
बोलवायला काय हरकत आहे? आपण पेणार तर आहेच नाही आपण. बोलून घे, एक क्वार्टर सांगून दे. मी काय म्हणतो?
हा.
आपण दारू न प्यायची शपथ घेतली आहे ना, पॅक न बनवायची शपथ तर आपण घेतलीच नाही. पॅक बनवायला काय चाललं, पिऊन तर राहिलोच नाही आपण, आहे की नाही?
<laughs> आपण दारू न प्यायची शपथ घेतली अश्विन, पण लोका एकमेकाले पाजाची तर शपथ नाही घेतली आपण. एकमेकाले पाजू शकतो आपण दारू.
म्हणूनच त्यासोबत दोस्ताना करतो मी, बाकी याच्या दोस्ताना करत नाही. आपल्याला माहित आहे ना, उपास त्यापाशीच असते म्हणून.